सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल स्वामी तारतील, एकटे असाल सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर पुसतील. फक्त स्वामींना आतुरतेने साद घाला, अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अडचणी, अडथळे, संकटे हे येत असतात. ते काही संपायचं नाव घेत नाही. आपलं एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयारच असतं. असं भरपूर जणांच्या आयुष्यामध्ये होत असतं. घरामध्ये मग सतत आजारपण चालू असतं किंवा भांडणतंटे, वादविवाद हे सतत चालू असतात. तसेच घरामध्ये आर्थिक टंचाई ही जाणवत असते. सर्व गोष्टींचे सोंग आणता येते, पण पैशाचं सोंग हे कधीही आणता येत नाही. त्यामुळे पैसा हा प्रत्येकासाठी महत्त्वाचाच आहे. कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख, यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. बाळ जेव्हा पहिल्यांदा चालायला लागतं, पहिल्यांदा ते एक दोन पावलं टाकतं, तेव्हा त्याला विश्वास असतो की आपले आई बाबा आपल्याला पडू देणार नाही आणि ते हसत हसत चालायला देखील शिकतं. तोच विश्वास आपला स्वामींवर देखील हवा. स्वामी देखील आपल्या दुःखाच्या काळामध्ये कधीच आपली साथ ही सोडणार नाही. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवतात, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावरती विश्वास पाहिजे. मग आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी स्वामी महाराजांचा एक मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. अगदी श्रद्धेने म्हणायचा आहे. तर कोणता मंत्र म्हणावा हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता प्रत्येकजण स्वामी महाराजांची सेवा ही करत असतं. कोणी सकाळी सेवा करतात तर कोणी सायंकाळी सेवा करतात, कोणी swamicharitrasaramrut पठण करत असतात, नऊ गुरुवार करतात, अकरा गुरुवार करतात किंवा तारक मंत्राची सेवा करत असतात. प्रत्येकजण प्रत्येकाला जमेल तशा पद्धतीने स्वामी महाराजांची सेवा ही करत असतात. तर आता जे सेवा करत असतील किंवा जे सेवा करत नसतील त्यांनी देखील स्वामी महाराजांचा हा मंत्र म्हटला तरी पण चालेल. आपल्याला काय करायचं आहे, रात्री आपलं जेव्हा सर्व काम आवरून होईल, जेव्हा आपण झोपायला जाऊ, अगदी अंथरुणावरती बसू, तेव्हा आपल्याला हा स्वामींचा मंत्र म्हणायचा आहे. मग ही सेवा कोण करू शकतं? घरातील अगदी छोटे मोठे, ताई दादा, आजी आजोबा किंवा तुमच्या मुलांनी देखील ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त जेव्हा सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल त्या काळामध्ये आपण ही सेवा करायची नाही, किंवा ज्या दिवशी तुम्ही मांसाहार केला असेल त्या दिवशी देखील तुम्ही ही सेवा करायची नाही.
तर आपल्याला काय करायचं आहे, आपण बेडवरती बसायचं आहे किंवा तुम्ही अंथरुणावरती बसायचं आहे. बसल्यावरती आपण बसताना अगोदर हातपाय स्वच्छ तोंड धुवून घ्यायचं आहे आणि बसल्यावर आपल्याला स्वामी महाराजांचा फोटो, स्वामी महाराजांची मूर्ती आपल्याला आपल्या डोळ्यासमोर आणायची आहे. अगदी तुम्ही डोळे बंद करायचे आहे. एकदम मध्यभागी जेव्हा तुम्ही डोळे बंद केल्यावरती आपल्याला स्वामी महाराजांची मूर्ती आठवायची आहे, त्यांचं रूप तुम्हाला आठवायचं आहे. आपोआप स्वामी महाराजांचं रूप तुमच्या डोळ्यासमोर येईल. एकदा तुम्ही डोळे बंद करून बघा, स्वामी महाराजांचं रूप तुमच्या डोळ्यासमोर नक्कीच येईल. आता स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो तुमच्या डोळ्यासमोर आल्यानंतर तुम्हाला अगदी तळमळीने मनापासून स्वामी महाराजांकडे तुमची इच्छा मागायची आहे. कारण की आपण जेव्हा एखाद्या विश्वासाने स्वामी महाराजांकडे इच्छा मागत असतो ना, अगदी मनापासून तळमळीने, तर स्वामी महाराज ती इच्छा नक्कीच पूर्ण करत असतात. फक्त आपण आपल्या मनामध्ये नकारात्मकता आणायची नाही की मी ही सेवा केल्याने खरंच माझं काही होईल का, मग तिथेच तुमचा विश्वास हा डगमगत असतो, मग तिथेच तुमची स्वामींवरची श्रद्धा ही कुठेतरी संपत असते. मग आपण असे करायचं नाही. आपल्या मनामध्ये सकारात्मकता ही पाहिजे म्हणजे पाहिजेच. जेव्हा आपलं मन एकाग्र असेल, शांत चित्तेत आपण स्वामी महाराजांची मूर्ती डोळ्यासमोर आठवत असू, अगदी तळमळीने तुम्ही स्वामी महाराजांकडे तुमची इच्छा मागत असाल, स्वामी महाराजांना सांगायचं आहे की हे स्वामी माऊली, माझ्या आयुष्यामध्ये खूप अडचणी, अडथळे, संकटे हे चालू आहेत. मला काय करावं आणि काय नाही हे देखील सुचत नाही, मला मार्ग देखील सापडत नाही, कृपया तुम्ही मला मार्ग दाखवावा. मग आपल्या आयुष्यामधील अडचणी, अडथळे, संकटे स्वामी माऊलींना तुम्ही सांगायचं आहे. तसेच दिवसभरामध्ये जर माझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल मला माफ करा. इथून पुढे माझ्याकडून अशी चूक होऊ नये यासाठी मला सद्बुद्धी द्या, असे तुम्ही स्वामी माऊलींना सांगायचं आहे. मुलांची प्रगती हवी असेल किंवा पतीची प्रगती हवी असेल किंवा तुम्हाला जे पाहिजे असेल ते तुम्ही स्वामी माऊलींकडे अगदी आपण जेव्हा आतुरतेने हाक मारत असतो ना, त्या पद्धतीने स्वामी माऊलींकडे मागायचं आहे. तुम्ही जेव्हा स्वामी माऊलींकडे मागत असतात तसेच मंत्र म्हणत असतात तेव्हा मध्येच तुम्हाला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. कारण की आपलं मन हे एकाग्र पाहिजे. आता आपल्याला स्वामी महाराजांच्या तारक मंत्रामधील या दोन ओळी म्हणायच्या आहे, अगदी मनापासून आणि श्रद्धेने म्हणायचे आहे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. हा जो काही स्वामींचा मंत्र आहे तो आपल्याला अकरा दिवस तरी म्हणायचा आहे. अकरा दिवस रोज रात्री झोपण्याच्या अगोदर अकरा वेळा आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. तसेच तुमची जर इच्छा लवकर पूर्ण झाली नाही तर तुम्ही रोज रात्री हा मंत्र म्हटला तरी पण चालेल. आणि तुमची इच्छा कोणतीही असो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. स्वामी महाराज जर तुमच्यासाठी एखादी गोष्ट चांगली असेल तर ते तुम्हाला नक्की देतील, पण एखादी गोष्ट जर पुढे जाऊन तुमच्यासाठी घातक असेल तर ती गोष्ट स्वामी महाराज तुम्हाला देणार नाही.
किंवा एखादी गोष्ट मिळण्यासाठी खूप उशीर लागत असेल तर तुम्ही जे मागताय त्यापेक्षाही स्वामी माऊलींना जास्त द्यायचे असेल, त्यामुळे ती गोष्ट मिळण्यासाठी उशीर होत असेल. फक्त तुम्ही स्वामींवरती श्रद्धा आणि विश्वास हा अतूट ठेवा, तुम्हाला जे पाहिजे ते नक्कीच मिळेल. तुम्ही आजपासून या सेवेला सुरुवात करा. आज जर सुरुवात केली तर अकरा दिवस आपल्याला कंटिन्यू करायचे आहे. कुठेही खंड पडू द्यायचा नाही. एक दिवस देखील मध्ये खंड पडू द्यायचा नाही. मासिक धर्म आला तर आपण ते पाच दिवस वगळायचे आहे आणि त्यानंतर परत तुम्ही सेवेला सुरुवात करायची आहे. पण आपण सेवा करायला चुकायचं नाही. आपण जेव्हा ही सेवा करत असतो तेव्हा आपलं मन एकाग्र असणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती आपल्या डोळ्यासमोर पाहिजे, तेव्हाच आपण ही सेवा करायची आहे. आपण आतुरतेने स्वामी महाराजांना हाक मारा आणि मन एकाग्र ठेवा. बघा, तुमची प्रत्येक इच्छा नक्की स्वामी माऊली पूर्ण करतील. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.